Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा मार्गशीर्ष महिना हा एकवीस नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे. या महिन्यात चार मार्गशीर्षचे गुरुवार साजरे केले जाणार आहेत. पहिला मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत हे सत्तावीस नोव्हेंबर रोजी असेल. दुसरा मार्गशीर्षचा गुरुवार हा चार डिसेंबरला, तर तिसरा गुरुवार हा अकरा डिसेंबरला असणार आहे. तसेच चौथा गुरुवार हा अठरा डिसेंबरला असणार आहे. या चार गुरुवारी मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत हे करावे. मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंचा सर्वात आवडता महिना असल्याचे पौराणिक आणि धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे असे मानले जाते की मार्गशीर्षमध्ये केले जाणारे महालक्ष्मी व्रत जे आपल्या घरात भावभक्तीने करतात त्यांच्यावर माता लक्ष्मीसह भगवान विष्णू देखील प्रसन्न होतात. आपल्या कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने सुहासिन महिला हे व्रत करतात. या महिन्यात विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी या भूतलावर येते आणि ज्या घरामध्ये तिची विधिवत पूजा, सेवा, आराधना केली जाते त्या घरावर तिची अखंड कृपाही होत असते. या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवा आणि ग्रहण करा. या महिन्यात नर्मदा, गंगा, शिप्रा या कोणत्याही पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं पुण्यकारक मानले गेले आहे. या महिन्यात कावळा, कुत्रा, गाय, मुंग्यांना अन्न देणं अत्यंत फलदायी मानले जाते. या संपूर्ण महिन्यामध्ये दानधर्म करणं अत्यंत शुभ मानले जाते. धार्मिकदृष्ट्या हा महिना अत्यंत पवित्र असल्यामुळे या महिन्यामध्ये काही उपाय आणि सेवा देखील आवर्जून केल्या जातात. आणि म्हणूनच आजपासून मार्गशीर्ष महिना संपेपर्यंत हे फूल कुठे तुम्हाला दिसलं तर अजिबात सोडू नका, लगेचच घरी घेऊन या. हे फूल आपल्या घरी आणल्यामुळे साक्षात माता लक्ष्मीला आपल्या घरी आणलं आपलं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली किती कठीणातील कठीण इच्छा हे पूर्ण होणार आहे. तर त्या कोणत्या झाडाचं फूल आणायचं, कोणत्या वेळेत आणायचं त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणाऱ्या गुरुवाराला विशेष महत्त्व हे दिलं जातं. मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत हे सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत पाळलं जाणारं व्रत आहे. असे मानले जाते की मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत केल्याने तसेच माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची पूजा केल्याने आपल्याला लक्ष्मी नारायणाची कृपा आशीर्वाद प्राप्त होतात.
आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्याला धन, सुख, समृद्धी, ऐश्वर्याची प्राप्ती होते. संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला सकाळी लवकर उठून गंगा नदीमध्ये स्नान करायचे किंवा घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान हे करायचं आहे. त्यानंतर आपल्याला संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये सूर्यदेवांना आवर्जून जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना आपल्याला ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा. असं केल्यामुळे संपूर्ण दिवसभर आपल्या शरीरामध्ये सकारात्मकता राहते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात. या काळामध्ये श्रीहरी विष्णू, श्रीकृष्ण आणि देवी लक्ष्मीची पूजा करणे शुभ मानले जाते. स्नान करून पितृतर्पण आणि पितृपूजन तसेच ब्राह्मणांना भोजन करावे. ज्यांना गंगा घाटावर पितृतर्पण करणे शक्य नसेल त्याने घरच्या घरी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून आणि घरी पुजाऱ्याला बोलवून पितृतर्पण करू शकतात. यावेळेस ब्राह्मणांना दक्षिणा तसेच वस्त्र आणि अन्न दान करावे. या काळात उबदार कपडे तसेच ब्लँकेटचे दान करावे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुळशीच्या झाडाजवळ नियमित दिवा लावावा. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आशीर्वाद देते. या महिन्यात विशेषतः एकादशी आणि पौर्णिमेला गीतेचे पठण केल्याने ज्ञान आणि मोक्षाची प्राप्ती होते. मार्गशीर्ष महिन्यात गरीब आणि गरजू लोकांना अन्नदान, कपडेदान आणि किंवा तिळदान करावे. यामुळे घरातील सर्व दुःख दूर होतात. या महिन्यात शंखाची पूजा करणे आणि शंख फुंकणे घरात शांती आणि समृद्धी आणते, कारण शंख भगवान विष्णूंना प्रिय आहे. तसेच पुराणात झाडांना अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानून त्यांचा संबंध सर्व देवी देवतांशी जोडण्यात आला आहे. हिंदू धर्मानुसार सर्व प्रकारच्या झाडे आणि वनस्पतींमध्ये देवतांचं वास्तव्य असतं, ज्यांच्या पूजनाने संबंधित देवता किंवा देवतेचा विशेष आशीर्वाद मिळतो. यासोबतच ही झाडं जी आहेत ती वनस्पती नवग्रहांशी संबंधित आहेत आणि त्यांच्या संबंधित दोष दूर करून शुभफल प्रदान करतात. हिंदू धर्मात झाडं आणि वनस्पती देवासारखे पूजनीय मानले जाते. असे मानले जाते की विविध प्रकारच्या वृक्षांमध्ये देवदेवता वास करतात, ज्यांच्या पूजनेने व्यक्तीवर दैवी कृपा होते आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. वास्तुशास्त्रात गोकर्णीचे फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्णी फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेत केला जातो. गोकर्णीचे फूल अनेक फायदे शास्त्रात सांगण्यात आले आहेत.
घरामध्ये गोकर्णी लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी येते. धर्मग्रंथानुसार गोकर्णी फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावाने देखील ओळखले जाते. गोकर्णी धनाच्या देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, त्यामुळे गोकर्णी घरात लावणे आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी हे शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावाने घरात सुख शांतीचं वातावरण राहतं. भगवान विष्णूंची कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णी सोबत राहते, ज्यामुळे जीवनात आनंद राहतो. कुंडलीत शनिदेवाची स्थिती वाईट असले तरी सुद्धा गोकर्णी खूप फायदेशीर आहे. गोकर्णी फुलाने शनिदेवाचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचं मन स्थिर राहतं. यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते, त्यामुळे सर्व कामं व्यवस्थित होतात. यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर प्रसन्न राहतात आणि त्यांच्या कृपेने कुटुंबातील आर्थिक स्थिती मजबूत होते. हा उपाय करण्याकरता आपल्याला गोकर्णीचं फूल हे लागणार. तर गोकर्णीमध्ये पण विविध रंग आहेत, तर आपल्याला निळ्या रंगाचं जे गोकर्णीचं फूल असतं ते लागणार आहे. आणि हा उपाय जो आहे तो आपल्याला मार्गशीर्षच्या गुरुवारी करायचा. आता तुम्ही व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरीसुद्धा तुम्हाला हा उपाय जो आहे तो आवर्जून करायचा आहे. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर अग्नीच्या साक्षीने केलं तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. हा संपूर्ण उपाय आपण देवघरासमोर बसून करणार आहे. एक प्लेट घ्या, त्यामध्ये थोडंसं कुंकू घ्या, कुंकवामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं. आता पुन्हा आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला या कुंकवाने एक स्वास्तिक बनवून घ्यायचं आहे. आता या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे. तसेच या स्वास्तिकवर आपल्याला एक दिवासुद्धा ठेवायचा. तर दिवा तुम्ही मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे, कणकेपासून दिवा तयार केला तरीही चालणार आहे, किंवा अगदी तुम्ही रोजच्या देवपूजेमध्ये जो दिवा वापरतात तो घेतला तरीही चालणार आहे. आता या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूपच वापरायचं आहे, कारण माता लक्ष्मीला तूप हे अतिशय प्रिय आहे. तसेच या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची. तसेच एक लवंग आणि एक हिरवी वेलची सुद्धा आपल्याला या दिव्यामध्ये टाकायची, कारण लवंग आणि वेलची ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आता असा हा दिवा जो आहे तो आपल्याला त्या प्लेटवर ज्यावर आपण स्वास्तिक काढले त्यावर ठेवायचं आणि ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीच्या समोर हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा. तर या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळदसुद्धा टाकायची आहे. तसेच या दिव्याला आपल्याला हळद कुंकू अक्षदा एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. आता या दिव्यामध्ये आपण ज्या पण वस्तू टाकले त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. या सर्व वस्तू जेव्हा माता लक्ष्मीला आपण अर्पण करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. त्याचबरोबर आपल्याला मु-, आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर कुंकवाने शुभ लाभ हे लिहायचे आहे. शुभ लाभ लिहिल्यामुळे आपल्या घरामध्ये कायम शुभ गोष्टी घडत असतात. तसेच तुळशी मातेच्या इथे सुद्धा आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. त्यानंतर देवघरामध्ये आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे.
आपल्याला काही सेवा ह्या करायच्या. तर आता जे आपण गोकर्णीचं फूल घेतले त्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं. ते फूल आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचं आणि आपल्याला काही सेवा ह्या करायच्या. तर आपल्याला अकरा वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. अकरा वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मनातली इच्छा व्यक्त करायची आणि हे फूल जे आहे ते माता लक्ष्मीच्या चरणावर अर्पण करायचं आहे. आता काही वेळाकरता हे फूल जे आहे ते माता लक्ष्मीच्या चरणाजवळच ठेवायचे. त्यानंतर हे फूल आपल्याला तिकडनं उचलायचं. एक लाल रंगाचा कपडा घ्या, त्यामध्ये हे फूल ठेवून त्याची एक पोटलीही तयार करायची आहे. आता या फुलामध्ये आप-, वर आपण ज्या सेवा केल्या त्यामुळे हे फूल जे आहे ते अभिमंत्रित होतं आणि असं हे जेव्हा अभिमंत्रित फूल आपण आपल्या पाकिटामध्ये ठेवतो तर त्यामुळे आपलं पाकिट कधीही रिकामी राहत नाही. किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये जिथे धन ठेवतात, कपाट असेल, तिजोरी असेल, तिथे मग ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. आपल्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. अजून एक उपाय आपल्याला गोकर्णीच्या फुलानेच करायचा आहे. आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला एक शेणाची गौरी टाकायची. शेणामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करते. त्या शेणाच्या गौरीवर आपल्याला दोन ते तीन वड्या भीमसेनी कापूरच्या ठेवायच्या आणि त्यावर आपल्याला एक गोकर्णीचं फूल हे ठेवायचं आहे. आता देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला या मातीच्या पंतीमध्ये असणारा कापूर प्रज्वलित करायचा. कापूर प्रज्वलित झाल्यामुळे हे जे फूल जेव्हा जळतं तर त्याचा जो सुगंध दरवळतो त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. आता हा धूर जो आहे तो आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. फिरवताना आपल्याला निरंतर नवार्णव मंत्राचा जप हा करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. हे दोन्ही अतिशय प्रभावी उपाय आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होत असते आणि तिच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, दारिद्र्य दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.